पेपर लीकच्या मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. गेल्या 10 वर्षात 70 पेक्षा जास्त परीक्षांचे पेपर लीक झाल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. उत्तर प्रदेशात भाजपला लोकसभा निवडणुकीत जो काही फटका बसला त्यामागे पेपर लीकची समस्या सर्वात महत्त्वाचं कारण असल्याचं सांगितलं जातंय. गेल्या 1-2 महिन्यात नीट परीक्षेतला गोंधळ आणि पूजा खेडकर प्रकरणामुळे संसदेत देखील मोठा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालंय. नीट परीक्षेबाबत सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय, तर पूजा खेडकर प्रकरणात युपीएससीनं त्यांच्या विरोधात FIR दाखल केली आहे. त्यामुळे सरकार आणि परीक्षा घेणाऱ्या यंत्रणा दोन्हीही सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. नीट परीक्षा आणि पूजा खेडकर प्रकरणातून धडा घेऊन युपीएससीनं एक पाऊल पुढे जाऊन संपूर्ण परीक्षा रचनेत बदल करण्याचं ठरवलंय. त्यासाठी युपीएससीनं टेंडर देखील काढलंय. पण पूजा खेडकर प्रकरणाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून युपीएससी नक्की कोणकोणती पावलं उचलतंय, यामुळे खरंच अशा प्रकारचे गैरप्रकार रोखता येतील का आणि या बदलानंतर अशी प्रकरणं पुन्हा घडणार नाहीत याची खात्री देता येते का, पाहुयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला पाहुयात युपीएससीला बदलांची गरज का वाटली. पूजा खेडकर प्रकरण बाहेर आल्यापासून युपीएससी सर्वांच्याच रडारवर आलंय. देशातील सर्वात प्रतिष्ठित आणि जगातील सर्वात अवघड परीक्षा म्हणून मिरवणाऱ्या UPSC परीक्षेत घोटाळा झाला हे अनेकांसाठी न पचणारी गोष्ट आहे. दरवर्षी लाखो विद्यार्थी UPSCची परीक्षा देतात, दिवस रात्र मेहनत करतात, पण त्यांना फारसं यश मिळत नाही. पण ते पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहतात. पण आता पूजा खेडकर यांच्या प्रकरणामुळे UPSC परीक्षेबाबत संशय निर्माण झालाय. पूजा खेडकर यांनी तब्बल 12 वेळा UPSC परीक्षेचा अटेम्प्ट दिलाय. कोणत्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना किती वेळा परीक्षा द्यावी याबाबत UPSC कडे काही नियम आहेत, पण या नियमांना फाट्यावर मारून यंत्रणेतील लूपहोल्स लक्षात घेऊन त्यांनी तब्बल 12 वेळा परीक्षा दिल्याचा आरोप होतोय. यासाठी त्यांनी आपल्या नावात बदल केल्याचा देखील त्यांच्यावर आरोप आहे. तसंच OBC प्रवर्गातून परीक्षा देण्यासाठी त्यांनी नॉन क्रिमी लेअरचं खोटं प्रमाणपत्र सादर केलं. यासाठी आपले आई वडील वेगळे झाल्याची माहितीही त्यांनी मॉक इंटरव्ह्यूमध्ये दिली. शिवाय अपंगाच्या कोट्यातून IAS पद पदरात पाडून घेण्यासाठी त्यांनी खोटं अपंगत्वाचं प्रमाणपत्र दिल्याचा देखील त्यांच्यावर आरोप होतोय. एकाच व्यक्तीनं इतक्या प्रकारचे fraud केल्याचा आरोप झाल्यानंतर UPSC परीक्षेच्या रचनेवरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. पूजा खेडकर यांच्या व्यतिरिक्त इतरही काही अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे UPSCच्या लूपहोल्सचा गैरफायदा घेतला असावा असा संशय व्यक्त केला जातोय. यामुळे लोकांचा UPSC वरील विश्वास कमी झालाय. आता लोकांचा विश्वास परत मिळवण्यासाठी UPSCनं परीक्षेच्या रचनेतच बदल करण्याचा निर्णय घेतल्याचं दिसून येतंय. UPSCनं परीक्षा पद्धतीत कोणत्या बदलाचे संकेत दिलेत ते पाहूयात. तर UPSCनं 16 जुलै 2024ला एक टेंडर काढलंय. या टेंडरमधून त्यांनी UPSC परीक्षेत लेटेस्ट टेक्नॉलॉजीचा वापर करणार असल्याचे संकेत दिलेत. मुक्त आणि निष्पक्ष परीक्षा घेण्यासाठी त्यांनी आधार बेस्ड फिंगरप्रिंट ऑथेंटिकेशन, उमेदवाराचं फेशियल रिकग्निशन, ई ॲडमिट कार्डचं QR code scanning आणि AI यंत्रणा असलेल्या CCTV कॅमेऱ्यांचा वापर करणार असल्याचे संकेत दिलेत. त्यामुळे येत्या काळात UPSC परीक्षा अधिक स्ट्रिक्ट आणि पारदर्शी होणार आहे.
या यंत्रणेच्या माध्यमातून परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावर उमेदवारांचं क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. यामुळे सध्या UPSC परीक्षेतल्या ज्या उणीवा समोर येत आहेत त्यावर मात करणं UPSCला शक्य होणार आहे. यापूर्वी UPSCच्या परीक्षेत एवढ्या मोठ्या प्रमाणावर टेक्नॉलॉजीचा वापर केला जात नव्हता. परीक्षेच्या 10-15 दिवस आधी परीक्षार्थीला ॲडमिट कार्ड दिलं जात होतं. हे ॲडमिट कार्ड आणि परीक्षा देणाऱ्या उमेदवाराकडे असणारं कोणतंही एखादं ओरिजिनल सरकारी ओळखपत्राच्या आधारे विद्यार्थ्याला परीक्षेला बसू दिलं जात होतं. मात्र आता ही सगळी प्रोसेस बदलवली जाणार आहे. आता परीक्षेचा अर्ज भरतानाच उमेदवाराची विविध माहिती भरून घेतली जाऊ शकते. त्यासाठी आधार बेस्ड फिंगरप्रिंट ऑथेंटिकेशनचा वापर केला जाईल. यामुळे परीक्षेचा अर्ज एकाचा आणि परीक्षा द्यायला येणारा विद्यार्थी वेगळा अशा प्रकारचा फ्रॉड सहजपणे रोखता येऊ शकतो. विद्यार्थ्यानं आपलं नाव बदललं तरी UPSC कडे फिंगरप्रिंटच्या आधारे विद्यार्थ्याची मूळ ओळख लगेच सापडू शकते. शिवाय फेशियल रेकग्निशनमुळे मूळ अर्ज करणारा उमेदवार आणि परीक्षेला आलेला उमेदवार एकच आहे याची खात्री करता येऊ शकणार आहे. याआधी विद्यार्थ्यांच्या ॲडमिट कार्डचं QR scanning देखील होत नव्हतं. इथून पुढे हे स्कॅनिंग देखील होणार आहे. याशिवाय परीक्षेच्या प्रत्येक टप्प्याचं AI technology असलेल्या CCTV कॅमेऱ्यातून चित्रण देखील केलं जाणार आहे. यापूर्वी परीक्षा केंद्रावर CCTV कॅमेरे लावले जायचे, पण त्याचं रिअल टाइम निरीक्षण केलं जात नव्हतं. एखाद्या परीक्षा केंद्रावर काहीतरी चीटिंग किंवा गोंधळ झाल्याची तक्रार आल्यानंतर CCTV कॅमेऱ्याचं फुटेज तपासलं जात होतं. मात्र आता असं होणार नाही. प्रत्येक परीक्षा केंद्रावर परीक्षा कशी घेतली जाते याचं रिअल टाइम निरीक्षण UPSC कडून केलं जाण्याची शक्यता आहे. यासाठी AI प्रणित CCTV कॅमेरे मदतीला येऊ शकतात. जेव्हा परीक्षा हॉलमध्ये एखादा विद्यार्थी चीटिंग करत असेल, संशयास्पद हालचाल करत असेल, एखादा नवीन व्यक्ती परीक्षा हॉलमध्ये शिरला, कॅमेरा झाकला किंवा परीक्षा केंद्रावर गर्दी केली असेल तर अशा सगळ्याच हालचालींचे अलर्ट थेट AI CCTV द्वारे UPSC ला जाऊ शकतात. यामुळे परीक्षा केंद्रावर काय सुरू आहे याचं लाईव्ह फुटेज UPSC ला पाहता येऊ शकतं. यामुळे परीक्षा केंद्रावर केल्या जाणाऱ्या fraud ला आळा बसू शकतो. पण ही सगळी यंत्रणा कशी काम करणार, तर यासाठी UPSC टेंडर काढलंय. तंत्रज्ञान आणि परीक्षा क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांकडून टेंडर्स मागवलेत. हे टेंडर कुठल्या संस्थेला द्यायचं यासाठी UPSC काही अटी घातल्यात. ज्या संस्थांचा मागील 3 वर्षांचा टर्नओव्हर किमान 100 कोटी इतका आहे अशाच संस्थांना टेंडर्स पाठवता येणार आहेत. तसेच या संस्थांना परीक्षा घेण्याचा अनुभव असावा अशी देखील अट घालण्यात आली आहे. टेंडर घेण्यापूर्वी या संस्थांना UPSC कडे 3 कोटींचं डिपॉझिट देखील जमा करावं लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी UPSC कडे अर्ज केला असला तरी परीक्षा घेण्याची सगळी प्रक्रिया एका वेगळ्या संस्थेद्वारे राबवली जाणार आहे. टेंडर घेणारी संस्था आणि UPSC मिळून ही प्रोसेस राबवणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अर्ज भरताना UPSC कडे दिलेलं फिंगरप्रिंट, फोटो असा सगळा डेटा या संस्थेकडे वर्ग करावा लागणार आहे. हा डेटा संबंधित संस्थेला एकाच वेळी दिल्यास तिथेही घोळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा सगळा डेटा एकाच वेळी न देता टप्प्याटप्प्याने दिला जाणार आहे.
संबंधित संस्थेला परीक्षेच्या 2-3 आठवडे आधी केवळ परीक्षा केंद्रावर किती विद्यार्थी परीक्षा देणार एवढीच माहिती दिली जाईल. त्यानंतर परीक्षेच्या एक आठवडा आधी विद्यार्थ्यांचा रोल नंबर, फोटो आणि इतर आवश्यक डेटा दिला जाईल. तर जो अत्यंत संवेदनशील डेटा आहे तो परीक्षेच्या दिवशीच दिला जाईल. अशीच प्रोसेस प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यूसाठी देखील वापरली जाईल. यामुळे प्रत्येक टप्प्यावर अर्ज करणारी व्यक्ती आणि परीक्षा देणारी व्यक्ती एकच आहे का याचं क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. पण या लेटेस्ट टेक्नॉलॉजीमुळे फेक केसेस ओळखण्यात UPSCला यश येईल का? तर परीक्षा केंद्रावर होणारे विविध गैरप्रकार, विद्यार्थ्यांनी दिलेली चुकीची माहिती, नावात केलेला बदल असे प्रकार रोखण्यात यामुळे नक्कीच यश येऊ शकतं. पूजा खेडकर यांनी नाव बदलून परीक्षेचे मर्यादेपेक्षा अधिक अटेम्प्ट दिल्याचा आरोप आहे. त्यांनी सुरुवातीला पूजा दिलीप खेडकर या नावानं परीक्षा दिली होती, पण वयाची मर्यादा संपल्यानंतर त्यांनी पूजा मनोरमा दिलीपराव खेडकर या नव्या नावानं परीक्षा दिल्याचा आरोप आहे. त्यामुळे उमेदवारानं आपलं नाव बदलून परीक्षा देण्याचा प्रयत्न केला तरी आधार बेस्ड फिंगरप्रिंट ऑथेंटिकेशन आणि फेशियल रेकग्निशनमुळे हा गैरप्रकार सहजपणे रोखता येऊ शकतो. या तंत्रज्ञानामुळे एकाच वेळी लाखो विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवता येऊ शकतं. आता या बदलांमुळे कागदपत्रांबाबतचे गैरप्रकार रोखले जातील का? तर याचं उत्तर मात्र नाही असं आहे. कारण विद्यार्थ्यांना अर्जात दिलेली माहिती, सादर केलेली शैक्षणिक प्रमाणपत्र, आरक्षणासाठी दिलेले दाखले खोटे आहेत की खरे याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याची कसलीही यंत्रणा UPSC कडे नाहीये. याशिवाय EWS आणि OBC अंतर्गत क्रिमीलेयर प्रमाणपत्र घेऊन परीक्षा देणारे विद्यार्थी यांची ओळख पटवण्याची यंत्रणा UPSC कडे अजूनही नसल्याचं दिसून येतंय. याच लुपहोलचा फायदा घेऊन पूजा खेडकर यांनी क्रिमीलेयर सर्टिफिकेट मिळवलं आणि परीक्षाही दिली. पण UPSC मधून निवड झालेल्या इतर विद्यार्थ्यांनी असं केल्याची शक्यता नाकारता येत नाही. ते क्रॉस चेक करण्याची सक्षम व्यवस्था UPSC कडे आहे की नाही याबाबत देखील शंका आहे. UPSC कडून देशात 14 प्रकारच्या प्रमुख परीक्षा घेतल्या जातात. त्यामुळे एकाच वेळी इतक्या विद्यार्थ्यांचं अशा प्रकारे व्हेरिफिकेशन करणं UPSC ला शक्यही नाही. अनेकदा विद्यार्थ्यांना OBC मधून आरक्षण मिळवण्यासाठी नॉन क्रिमीलेयर सादर करावं लागतं. हे प्रमाणपत्र पालकांच्या वार्षिक उत्पन्नावरून ठरत असतं. अशा वेळी विद्यार्थ्यांच्या पालकांचं उत्पन्न आणि बॅकग्राऊंड तपासणं UPSC ला शक्य नाहीये. त्यामुळे अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी UPSC ला इतर सरकारी संस्थांच्या माध्यमातून नियंत्रण ठेवावं लागेल. असं केलं तरीही या प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर कायम प्रश्नचिन्ह राहू शकतं. आता पूजा खेडकर प्रकरणामुळे UPSC कडून केल्या जाणाऱ्या या संभाव्य बदलांबद्दल तुम्हाला काय वाटतं? परीक्षा रचनेत टेक्नॉलॉजीचा वापर केल्यानं गैरप्रकारांना कितपत आळा बसेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.